मलकापूर तालुक्यातील निमखेड परिसरात बिबट्याची दहशत वाढते. एकोणावीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता शेतकरी नितीन सुरेश मालठाणे, राहणार पिंपळखुटा बुद्रुक, हे शेतात काम करत असताना अचानक त्यांच्यावर बिबट्याने हिंसक हल्ला केला. आरडाओरडा ऐकून शेजारच्या शेतातील शेतकऱ्यांनी धाव घेतली, त्यामुळे बिबट्याने पळ काढला. पण या हल्ल्यात नितीन मालठाणे यांच्या कमरेला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. विशेष म्हणजे बिबट्याचा एक दात त्यांच्या पायात तुटून रुतलेला आहे. तातडीने त्यांना बुलढाणा जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. स्थानिक शेतकरी आता भीतीने घाबरलेले आहेत आणि सतर्क राहण्याची विनंती एकमेकांना करत आहेत. मोताळा वन्यजीव विभागाला माहिती मिळताच निमखेड शिवारात पथक घट्ट शोध घेत आहेत. बिबट्याला पकडण्यासाठी जाळे टाकले जात आहे, तर नागरिकांना रात्री शेतात जाणे टाळण्याचा इशारा देण्यात आला आहे. MAHABHOOMI DIGITALसाठी खामगावहून अनुप गवळी.